योजनेअंतर्गत आपल्या गावामध्ये जे काम झालं चालू झालं आहे आणि त्या कामामध्ये जे ए, प्रकार घडलेला आहे तो प्रकार काय आहे?
जलजीवन योजनेअंतर्गत जे घाटनांदूर या गावामध्ये काही पाईपलाईनचं काम झालेलं आहे घाटनांदूरमध्ये, त्यामध्ये रस्त्याची खोदकाम झालेलं आहे. याच्यामध्ये शासनाचं दोन कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. जे गुत्तेदार होळंबे आहेत त्यांनी हे दोन कोटी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. यामध्ये घाटनांदूरचे सरपंच, ग्रामसेवक, उपविभागीय अधिकारी आणि ते सर्वांनी मिळून या गुत्तेदाराकडून लाखो रुपये घेतल्यामुळे या कामाचं शासनाचं दोन कोटी रुपयाचं नुकसान घाटनांदूरमध्ये झालेलं आहे. आणि हे काम यात हे जे नुकसान झालेलं आहे हे नुकसान भरपाई शासनाला भरलेलं नाही. यांनी जोपर्यंत यांच्यावर सखोल चौकशी शासन करत नाही आणि यांना शासनाने तात्काळ निलंबित करावे आणि जे गुत्तेदार होळंबे आहेत यांची एजन्सी ब्लॅकलिस्टमध्ये टाकावी, तोपर्यंत आमचं उपोषण येथे थांबणार नाही.
अ, कोळंबे आणि जलजीवन योजनेअंतर्गत काम चालू असताना त्या कामामध्ये शासनाचे लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे, तर आपण या ठिकाणी उपोषणाला बसला आहात, तर कोणती प्रमुख मागणी असेल?
घाटनांदूरमध्ये जे जलजीवन योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत पाईपलाईनचं काम झालेलं आहे. ते काम करण्यासाठी गुत्तेदार होळंबे यांनी त्या गावामध्ये संपूर्ण गावामध्ये रस्ता खोदला. खोदलेला रस्ता कमीत कमी दोन कोटी त्याहीपेक्षा जास्त रक्कम आहे. आमचं सर्व रिपब्लिकन बहुजन सेनेचे आमचे युवा जिल्हा अध्यक्ष घाटनांदूरचे आहेत दयानंद लांडगे साहेब. आमचं पक्षाचं स्पष्ट मत आहे, म्हणणं आहे किंवा ग्रामसेवक असतील घाटनांदूरचे, सरपंच असतील, उप उप अभियंता असतील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे, यांनी कर्तव्यात कसूर केलेली आहे. जो रस्ता खोदला त्या रस्त्याचे जे दोन कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे ते त्यांनी जमा केलेलं नाही. या संपूर्ण रस्त्याची चौकशी करावी आणि चौकशी करून जे दोषी आहेत, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, उपअभियंता असतील, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, त्यांचं निलंबन करावं. तोपर्यंत रिपब्लिकन बहुजन सेना हे आमरण उपोषण थांबवणार नाही.